गुलाबाचे फूल देठाला हिरवं, गुलाबाचे फूल देठाला हिरवं, राव आहेत फौजी याचा मला गर्व. घरी राहून मुलांवर संस्काराचे धडे गिरविते, घरी राहून मुलांवर संस्काराचे धडे गिरविते, रावांची फौजी पत्नी म्हणून समाजात मिरविते. सण नाही उत्सव नाही, नाही घरच्यांसाठी वेळ. सण नाही उत्सव नाही, नाही घरच्यांसाठी वेळ, रावांची ड्युटी म्हणजे नुसता जीवावरचा खेळ. राजा राणीची गं जोडी मालिका फेमस आहे खूप. राजा राणीची गं जोडी मालिका फेमस आहे खूप, रावांचं आवडतं मला फौजी वर्दीतलं रूप. तिळगूळ देते हातावर ओटीत घालते वाण, तिळगूळ देते हातावर ओटीत घालते वाण, राव आहेत फौजी याचा मला अभिमान, राव आहेत फौजी याचा मला अभिमान.